तीर्थक्षेत्र Alandi येथे संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी पालखी सोहळ्यासाठी माऊलींच्या पालखी रथाचे बैलजोड्याचा पूजन सोहळा संपन्न झाला. या बैलजोड्यांचा मान घुंडरे कुटुंबाला मिळाला असून बैलजोडीसह भव्य मिरवणूक काढण्यात आली. राज्याच्या नगर विकास राज्यमंत्री madhurimisal यांच्या हस्ते श्रींच्या रथाच्या बैलजोड्याचे मंदिराच्या महाद्वारामध्ये पूजन करण्यात आले. यावेळी त्यांनी संजीवन समाधींचे दर्शन घेऊन श्रींचे आशीर्वाद घेतले. अर्जुन मारुती घुंडरे व विवेक ज्ञानेश्वर घुंडरे हे बैलजोड्याचे मानकरी असून पालखी रथ ओढण्याचा मान त्यांना मिळाला आहे. पूजनाचा मान मिळाल्याबद्दल मंत्री मिसाळ यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
आज या Alandi च्या माऊलीच्या दर्शनासाठी आणि जे रथाला जी बैलजोडी लागणार आहे, ज्यांचा मान आहे, त्या बैलजोडीची पूजा करण्यासाठी आज ह्या Alandi मध्ये मी आलेली आहे. ज्यांचा दोन जोड्यांचा जो मान होता त्यांचं माऊलीच्या रथाच्या जोड्यांचं पूजन इथे झालेलं आहे. त्याचबरोबर सगळ्या देवस्थानाचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्याबरोबर येणाऱ्या आगामी काळामधला आराखडा देवस्थानाचा काय आहे आणि कसा, त्या संबंधीची चर्चा पण आज इथे झालेली आहे. आणि हे आपलं मोठं देवस्थान आहे. मोदीजींचं जे म्हणणं आहे, इथे माझ्या मते नड्डाजी पण आमचे येऊन गेले अध्यक्ष, निर्मला सीतारामनजी येऊन गेलेले आहेत. आणि मोदीजींचं म्हणणं आहे की आपली जी सगळी देवस्थानं आहेत त्याचा खूप आपण मोठ्या प्रमाणामध्ये सगळे जीर्णोद्धार केले तर एकतर आपल्यामध्ये एक देशभक्ती ती पण जागृत होते आणि आपण आपल्या संस्कृतीचं पण पुनर्जीवित करू शकतो. त्यामुळे आपण सरकारतर्फे आता जवळजवळ बऱ्याच देवस्थानाचा आराखडा मंजूर करतोय. जसं मी कोल्हापूरचं पालकमंत्री आहे, अंबाबाईचा आणि ज्योतिबाचा आराखडा मागच्याच महिन्यामध्ये आम्ही मंजूर केला. त्याच पद्धतीचं Alandi चं पण आम्ही पुढचं काम मार्गी लावू. आणि मला आज सगळ्या ट्रस्टींनी इथे बोलवल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.